थेट 13 सेकंद 0 आता पाहत आहेत 0 लाईक. लाईव्ह चॅट शक्त चॅट परि कॅमेरा ग्रीन आणखी समा थेट 1 मिनिट 0 आता पाहत आहेत 0 लाईक. एक थेट कॅमेरा मायक्रोफोन.
मायक्रोफोन म्यूट करा बटन.
गुड मॉर्निंग भावांनो, सर्वांनी या लाईव्हवरती पटापट कमेंट करा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. कॅम चॅट हे सावन_नाबालिक__302 यांनी हॅलो म्हटले.
नमस्ते भाई.
हे संदीप राजे, रामराम साडू, आज निवांत दिसताय बटन.
हो दादा, निवांत आहे भाऊ संदीप दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्ही कसं आहे दादा?
हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सक्रिय करण्यासाठी डबल माय कॅ स तीन एक आता पाहत आहेत, एक लाईक.
धन्यवाद संदीप दादा लाईक केल्याबद्दल.
थेट स आ कॅ माय श चॅट हे संदीप राजे, रामराम साडू, आज निवांत दिसताय बटन.
तुम्ही कसे आहे संदीप दादा?
सक्रिय करण्यासाठी हे चॅट कॅमेरा सुरू करा. मायक्रो मायक्रो रीटा शॉ आणि सम थेट 4 मिनिट 2 आता पाहत आहेत, एक लाईक. थेट स आ श माय कॅ श चॅट हे
गाडी.
Sandeep Raje, metal yellow first red, person yellow Podium blue, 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 Patana.
गाडीची हिरवईकडची. Thank you.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
Thank you दादा सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. लहान टेम्पो यायचा.
हे जगदीश डोकर, ओम साई राम बटन.
ओम साईराम दादा, ओम साईराम.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे लाईव्ह वरती.
2. संगीताज ब्लॉग्स. नमस्कार दादा. बटन.
नमस्कार ताई, नमस्कार. खूप खूप स्वागत आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
झाला का चाय नाश्ता संगीता ताई?
2. संगीताज ब्लॉग्स. लाईक डन दादा. बटन.
धन्यवाद ताई, लाईक केल्याबद्दल.
सक्रिय करण्यास 2. संगीताज ब्लॉग्स यांनी हॅलो म्हटले. बटन.
धन्यवाद ताई. हाय ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कशा आहात ताई तुम्ही?
2. संगीताज ब्लॉग्स. शुभ सकाळ दादा. बटन.
शुभ सकाळ ताई, शुभ सकाळ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पाऊस कसा आहे कालचा छत्रपती संभाजीनगरला?
हे संगीताज ब्लॉग्स. चहा झाला आहे माझा. बटन.
हो का ताई?
हे संगीता, तुमचा झाला का चहा नाश्ता? बटन.
आमचं जेवण वगैरे होऊन मोकळा.
सक्रिय करण्यासाठी डबल. हे जगदीश डोकर 3 नंबर मटाडन. बटन.
धन्यवाद दादा.
सक्रिय 3 चॅट पर्याय. संगीताज ब्लॉग्स. मी पण एकदम मस्तच आहे दादा. बटन.
ओके ताई.
3 जगदीश डोकर 3 नंबर हे संदीप राजे. दादा, तुम्हाला बघितल्यावर मोटिवेशनल मिळते, त्यामुळे तुम्हाला बघायची इच्छा होते. बटन.
हो हो का दादा, बर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय की मित्रांनी मला अनफॉलो केलं, पण तुम्ही आणि आपले ताई जेवढे जुने सदस्य आहेत तेवढे खरंच मनापासून सपोर्ट करतात बरं का.
2 चॅट पर्याय. संदीप राजे. दादा, तुम्हाला 2 चॅट ने शे कॅ माय कॅम र श आण स थेट स 6 आता पाहत आहेत, 3 लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, स्क्रीनला डबल टच करून चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो प्लीज, ही कळकळीची विनंती आहे.
थेट स आ श रीटा कॅ माय शे ने चॅट 2.
Sandeep Raje. Finger red number 1. Finger red number 1. Finger red number 1.
Thank you दादा, thank you.
2. Jagdish Dokar. Ladubai नहीं अली का दादा? बटन.
नाही दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सकाळी होते. हे आलं भाजीचं ट्रक.
2 बट VK artist. हाय भाई. बटन.
हाय, नमस्ते, कैसे हो आर्टिस्ट भैया?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बहुत बहुत स्वागत है आपका हमारे लाइव में. स्वागत है. कहाँ से लाइव देख रहे हैं भैया? चैनल पे नहीं हो तो सब्सक्राइब करो भैया.
संगीताज ब्लॉग्स. दादा, मी मधी खूप बिझी होते. म्हणून जमत नव्हतं लाईव्ह वर यायला.
हो ना ताई.
बटन.
नाही, काही हरकत नाही ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पण तरी तुम्ही सपोर्ट करताच ताई.
हे संदीप राजे. दादा, कोणी काहीही करो, मी शेवटपर्यंत तुमच्या सोबत असणार. बटन.
हो दादा, ते खरंच आहे. ताई पण असंच म्हणे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कारण ताई पण शेवटपर्यंत असतातच आपल्या.
3. संगीताज ब्लॉग्स. आता येत जाईल दादा रोज एक टाइम थोडा वेळ तरी. बटन.
ओके ओके ताई, पण तुम्हाला खरं ताई दवाखान्यात तुमचा बिझी शेड्यूल असल्यामुळे तरी तुम्ही येतात बरं का.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे संगीताज ब्लॉग्स. श्री स्वामी समर्थ. बटन.
श्री स्वामी समर्थ संगीता ताई म्हणतात.
हे गावठी हनुमंत. हाय दादा. बटन.
हाय गावठी हनुमंत दादा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
संगीता हे संगीता's ब्लॉग्स जय जिजाऊ जय शिवराय बटन.
जय जिजाऊ, जय शिवराय.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे गावठी हनुमंत मला ओळखल का दादा बटन.
हो हनुमंत दादा, मी ओळखलं ना तुम्हाला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ओळखलं ओळखलं.
संगीता's ब्लॉग्स हो ना दादा, ड्युटी खूप बिझी जाते बटन.
हम्म.
हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
सगळे जेवढे जुने लोक आहेत तेवढे येतातच, नवीन पण येतातच काही काही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ओळखलं दादा तुम्हाला मी.
निर शेअर कॅ माय कॅ श आण स थेट न सहा आता पाहत आहेत चार लाईक. नो थेट समाप्त बटन.
सर्वांनी लाईक करा भावांनो, स्क्रीनला डबल टच करून.
स आण श कॅ मा कॅ श च हे संगीता's ब्लॉग्स जय जिजाऊ जय शिवराय बटन.
जय जिजाऊ, जय शिवराय ताई.
हे संगीता's ब्लॉग्स जय शिवराय जय शंभूराजे बटन.
जय जय शिवराय, जय शंभूराजे ताई.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
Supporting comment केल्याबद्दल धन्यवाद.
हे संगीत हे संगीता's ब्लॉग्स दादा बाय बाय. झोप येत आहे मला बटन.
ओके ताई, धन्यवाद ताई आल्याबद्दल.
सक्रिय कर. हे जगदीश डोकर आम्हाला पाऊस नाही थोडा पाठवा शिर्डीला दादा बटन.
शिर्डीला पाऊस नाही काय म्हणता तुम्ही?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अहो सगळीकडे पाऊस पडला ना काय तर. <laughs>
दो संगीता's ब्लॉग्स नंतर येईल परत लाईव्ह बटन.
ओके ओके ताई.
सक्रिय करण्यासाठी डब हे संगीता's blogs hand pink waving hand pink waving hand.
Thank you ताई supporting comment केल्याबद्दल.
हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
हो काय बोलता हो दादा, पाऊस नाही म्हणता तुम्ही?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. नि श कॅ माय कॅ र श आ सम थेट अ तीन आता पाहत आहेत चार लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला. स्क्रीनला डबल टच करून चॅनलला सबस्क्राईब करा. ला ला ला
थेट 11 मिनिटे तीन आता पाहत आहेत चार लाईक. अ समा आ श र माय कॅ श च मेसेज मेसेज पुनः मेसेज. हे संगीता's ब्लॉग्स हँड पिंक हे मेसेज जगदीश डोकर आम्हाला बिलकुल नाही पाऊस बुर बुर चालू आहे जी.
का म्हणलं पाऊस पडला असेल चांगला भुरभुर बदा बदा मुसळधार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पाऊस सगळीकडे पडेल हो दादा मुसळधार, पण तिकडे शिर्डीला नाही म्हणल्यावर कमाल आहे हो.
दा लप चॅट पर न श कॅ माय श आण सम थेट चार आता पाहत आहेत चार लाईक.
सर्वांनी पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा जास्तीत जास्त. ला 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 ला.
गाऱ्यात कशी, चिखलात कशी भाजी काढतील हो काका आता मेथीची? सगळं वावर निब्बर होईल ते.
थेट सम आ री कॅ माय श न च नितीन सनसेल 5 नंबर लाईक केली आहे.
काय मी
बटन सूचीमध्ये आहे 35 आयटम.
धन्यवाद नितीन दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आपल्या सारखीच वावर नव्हतं झालं कल चांगलं निब्बर तडक. भर पावसात तर चालते बोले भाजी काढायला.
चॅट प निर शे कॅ माय कॅ री आणि स थेट ते चार आता पाहत आहेत सहा लाईक. ते थेट स आ श मा श नितीन सनसेल दादा मी पण अपंग आहे, मला सपोर्ट करा. बटन सूचीमध्ये आहे 36 आयटम.
ओके दादा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या माझ्या. तिथं दिसल मग तुम्ही सबस्क्राईब केलेलं.
सक्रिय करणे.
आणि व्हिडिओमध्ये कमेंट टाका एक लिहून. तो बताएंगे.
निर्माणकर्ता शेअर मायक्रोफोन म्यूट कर कॅ श आणि समा थेट 14 3 आता पाहत आहेत सहा लाईक चौ थेट स आणि श कॅ माय कॅ शे नि चॅट गब्बर बॅक तालुका कोणाता व गाव आहे म मॅप वर सर्च करत आहे बटन सूचीमध्ये आहे 37 आयटम.
गाव रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट प नि श कॅ म कॅ र शॉ आ समा थेट 14 मिनिटे 5 आता पाहत आहेत 7 लाईक. चौ थेट समा आणखी श माय कॅ शेअर न चॅट सुनील पडले बाबा कोण आहे बटन सूचीमध्ये आहे 38 आयटम.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. अरे बाबाच आपले घरचेच आहे ना <laughs> पप्पा माझे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तो सगळं विचारत होता ना मला.
सुनील पडले जेवण झाल का बाबा बटन.
हो, जेवण झालं ना रे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जेवण झालं. तुम्हाला नव्हतं विचारत का तिथं आलता गावामध्ये तर?
चॅट पर नि शे कॅ माय कॅ री श आणि स थेट पण तीन आता पाहत आहेत सात लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. हो, चॅनल डीम पडत आहे रे भाऊ आपलं.
पाच आता पाहत आहेत सात लाईक. स थेट स आ र कॅ माय श च तीन. सुनील पडले, औषध मारणं चालू आहे बटन.
होणार आहे तिकडे आहे ते, आपल्याकडे नाहीये.
सुनील पडले, जेवण झाल का? सुनील तीन. नितीन सनसेल, दोन शॉर्ट व्हिडिओवर कमेंट सोडली आहे बटन.
ओके ओके दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आपल्याकडे नाही ते, तिकडेच आहे ते काशीनाथ काकांच्या आणि त्याच्या वावराकडं.
काय?
पावशी तिकडे फवारणी.
कुठे रान?
हा ना, तेच ना, तिकडेच रानमाळ्यामध्ये.
कुठला गडी घेऊ?
याचा आहे ना तो सावंगीच्या आत्याचा तो सुनील काय इंद्राजिता नातू.
हा. सांगितलं गेलो.
मग अवघड राव, सावंगीमध्ये बहीण आणि काकाची त्या.
चॅट पर शेअर कॅ माय कॅ री श आ स थेट. चार आता पाहत आहेत सात लाईक.
राहतो कुठे तो?
औरंगाबादला गेलेले आहे तो पण काय तरी शिक्षणला. मोठा पोरगा एक लहान आहे कुणा आहे.
तीन आता पाहत आहेत सात लाईक. स थेट सम आ कॅ माय श चॅट. नितीन सनसेल, दोन शॉर्ट व्हिडिओ. गब्बर बॅक, जरा हळू सांग गाव, तालुका, जिल्हा बटन.
गाव रेलगाव.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तालुका भोकरदन, जिल्हा जालना. गाव रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
चॅट पर शे माय कॅ री श आ समाप्त थेट अट दोन आता पाहत आहेत सात लाईक अट थेट स आ कॅ श न च दोन बटन. चॅट पर Gabbar back okay button.
Thank you.
Chat पर नि श कॅम मायक कॅ री श आ श कॅ माय कॅ श च गोरख आहेर, जेवण झालं का दादा? बटन.
हो दादा, जेवण झालेलं आहे ना.
सूचीमध्ये 44 आयटम.
स्वागत आहे गोरख दादा तुमचं लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे लाईव्ह वरती. लाईक करा भावांनो लाईव्हला, स्क्रीनला डबल टच करून. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
चॅट नि श कॅ निर्माण चॅट गोरख आहे 8 नंबर बटन सूचीमध्ये आहे 45 आयटम.
धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. लेटेस्ट जाधव. दिलीप भाऊ, जेवण झालं का तुमचं? बटन.
हो दादा, जेवण झालं. आ काय माहित भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. गोरख आहे. वडील आहे का? बटन.
हो हो.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
वडिलाचे. लेटेस्ट दादा नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर बाबा.
लेटेस्ट जाधव. दिलीप भाऊ, तुमचे इकडे पाऊस आहे का? बटन सूचीमध्ये आहे 48 आयटम.
हो ना ना, आज का काल नाही, काल दिवसभर होता बुवा आमच्याकडे पाऊस.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तर लगेच संध्याकाळी 5ला उघडला.
चॅट नि शे कॅम माय रि श आ स थे एक आता पाहत आहेत 8 लाईक.
भया घरात आहे, वावरात गेला.
19 मिनिट एक आता पाहत आहेत 8 लाईक. एक थे स आ श कॅ माय श नि चॅ लेटेस्ट जाधव. लाईक केलं बटन सूचीमध्ये आहे 49 आयटम.
धन्यवाद, धन्यवाद. सर्वांना विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या भावांनो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. गोरख आहे. वडिलांना माझा राम राम बटन.
हो हो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
वडिलांना माझा राम राम.
चॅट प नि शे कॅम माय कॅ रि श आण स थेट वी 0 आता पाहत आहेत 9 लाईक.
ला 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 ला.
वी एक आता पाहत आहेत 9 लाईक. थेट स आण श र माय श आणखी टूल. शॉर्ट तयार करा. आणखी टूल शॉ कॅ माय शे चॅट पर्याय. Bottom chat filter. Bottom chat निवड रद्द केली आहे. टॉप मिस यूट्यूब चॅट पर्याय बटन सूची श ला गोरख आहे. वडिलांना ला श चॅट निर शे कॅ माय कॅ रि श आ स थे एक तीन आता पाहत आहेत 9 लाईक.
सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट.
एक तीन आता पाहत आहेत 9 लाईक.
दोन आता पाहत आहेत 9 लाईक. 23 1 आता पाहत आहेत 9 लाईक. 23 1 आता थेट समाप्त. तुम ठीक आहे. यूट्यूब कॅ माय कॅमेरा री श आणखी.